राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका तळागाळापर्यंत पोहोचविणे आणि सर्वसामान्यांना न्याय देणार, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी व्यक्त केले. मेट्रोकास्ट नेटवर्कच्या वतीनं चॅनल प्रमुख तात्यासाहेब पवार यांच्या हस्ते नूतन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांचा पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यावेळी ते बोलत होते.
राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या सूचनेनुसार, प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्या आदेशान्वये मला महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी त्यांनी नियुक्ती केलं. मी सोलापूर शहर अध्यक्षपदासाठी इच्छुक होतो, परंतु पक्षानं त्या ठिकाणी संतोषभाऊ पवार यांना संधी दिलं आणि मला प्रदेशवर काम करण्याची संधी प्राप्त करून दिली. आदरणीय अजितदादांचं आणि तटकरे साहेबांचं विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प आणि राष्ट्रवादी पक्षाची भूमिका, जनमानसांचं विकास करण्याचा जो दादांनी संकल्प घेतलेला आहे, विचार घेतलेला आहे, तो संकल्प विचार तळागाळापर्यंत, शेवटच्या घटकापर्यंत राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून काम करण्याचा संकल्प केलेला आहे.
यावेळी राष्ट्रवादी महिला पदाधिकारी यांनीही जाधव यांचा सत्कार केला. या प्रसंगी शशिकला कसपटे, लता ढेरे, चित्रा कदम व वसंत पवार आदी उपस्थित होते.